ची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. मुक्ता आणि कार्तिक हे एकाच खोलीत अडकलेले असतात आणि त्याच निमित्ताने सागरने आता मुक्ताबरोबर एक गेम खेळण्याचं ठरवलेलं असतं आणि मुक्ता त्या गेममध्ये पूर्णपणे फसलेली असते. म्हणूनच आता सागरला समजलेलं असतं की मुक्ता ही पूर्णपणे आता त्याच्या प्रेमामध्ये आहे आणि सागरसाठी मुक्ता काहीही करू शकते हे त्याच्या आता लक्षात आलेलं असतं. तर ते कसं या ट्विस्टमध्ये आपण पाहूया. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच बघा. आता मुक्ता आणि सागर हे दोघेही बसलेले असताना सागरने मुक्ताला एका मुलीबद्दल सांगितलेलं असतं आणि त्या मुलीबद्दल सांगितलेलं असताना मुक्ता ही जलस झालेली असते. सागरने मुक्तासमोर खुलासा केलेला असतो की नाही, असं कोणीही नव्हतं, माझ्या आयुष्यामध्ये कोणी आलेलं नव्हतं, मी तर फक्त मुद्दामच बोलत होतो आणि तो कान पकडायला जातो. मुक्ता म्हणते की तुम्ही काहीही खयाली पुलाव पकवताय, मला माहिती आहे तुम्ही हे सगळं मुद्दाम बोलत होतात, ॲटलिस्ट मी असं काही इमॅजिनरी स्टोरी तरी नाही बनवत, माझं जे काही होतं ते खरं होतं, प्रतीकवर प्रेम होतं. हे ऐकून आता सागर जरासा जेलस होतो. सागरलाही ते आवडत नाही की तिने प्रतीकचं नाव घेतलंय. मग आता दोघा जणांच्याही लक्षात आलंय की मुक्ता आणि सागर हे खरंच एकमेकांच्या प्रेमात आहेत. आता सागर म्हणतो की बस झालं आपलं, आता ते काही आहे ते, आता आपण दुसरं काहीतरी बोलूया. मुक्ता आता सागरकडे बघतच राहते. सागर म्हणतो की बरं मुक्ता, मला आता खूप भूक लागलेली आहे, आपला जो काही प्लॅनिंग होतं ते सगळं कॅन्सल झालेलं आहे, आता काय करायचं? त्याच वेळेला मग सागर म्हणतो की मला तर खूप भूक लागली आहे, बघतो काही खायला आहे का. तर घरात काहीच खायला नसतं. मुक्ता ही बाहेर गॅलरीमध्ये असते. सागर म्हणतो की ओ मॅडम, काहीतरी खायला द्या. तितक्यातच तिथे लाईट्स येतात. सागर म्हणतो की झालं, दुष्काळात तेरावा महिना आला आहे, लाईट्स पण गेलेत, आता काय करायचं? मुक्ता त्याला म्हणते की एक काम करा, तुम्ही कॅन्डल शोधा, मग आपण बघूया काय करता येईल ते. सागर आता जातो आणि तो कॅन्डल शोधायला लागतो आणि कॅन्डल्स देखील लावतो. मुक्ता म्हणते की हे बघा, मला तर फक्त रवा दिसलाय, मी एक काम करते, तुमच्यासाठी आता मी उपमा बनवते. आणि ते करता करता मुक्ताचा अंधारामध्येच बोट कापलं जातं. आता बोट कापल्यामुळे सागर येतो आणि म्हणतो की काय चाललंय काय तुमचं, तुम्ही काय एकदम आंधळेपणाने काम करताय की काय, द्या इथे हात. आता सागर स्वतःचा रुमाल काढतो आणि मुक्ताच्या हाताला तो बांधू लागतो. त्यानंतर मग मुक्ता म्हणते की थांबा, मला जरा त्रास होतोय, आता तुम्ही एक काम करा, तुम्हीच मला हेल्प करा, जरा कांदा वगैरे चिरून द्या. सागर म्हणतो की हे बरं आहे, तुम्ही मलाच सांगताय. मुक्ता म्हणते की आता मला लागलंय ना, मग मी काय करू शकते? सागर म्हणतो की हो चालेल, काय आता मलाच तर भूक लागली आहे आणि दरवाजा बंद म्हणून काही ऑर्डरही करू शकत नाही. सागर आता ते सगळे पदार्थ एकत्र करू लागतो आणि स्वतःच्याच पद्धतीने बनवू लागतो. नंतर आता मुक्ता म्हणते की आता हे शिजल्यानंतर आपल्याला सगळे मसाले घालावे लागतील. नंतर इथे खाली चोराचा शिरकाव झालेला असतो आणि चोर हा बिल्डिंगमध्ये शिरलेला असतो. लाईट्स गेल्यामुळे आपापसात सगळी माणसं खाली कंपाऊंडमध्ये चर्चा करत असतात की लाईट्स गेलेत आणि खरंच खूप कंटाळा आलाय, कधी लाईट्स येतील काय माहिती.
तर इथे आपापसात गप्पा त्या चोराला ऐकायला जातात. तिथे आजूबाजूला माणसं असतात, ते म्हणतात की सगळी लाईट्स गेलेत पण बापू गेले कुठे, बहुतेक बापू कोळींच्या घरात कोण नाही. तर एक माणूस म्हणतो की हो अरे मगाशीच तर ते सगळे घरातनं बाहेर पडताना दिसले, त्यांच्या घरात कोणीही नाही आहे आणि ते सगळेजण आता बाहेर गेलेत कुठेतरी फिरायला. हे त्या चोराच्या कानावर पडतं आणि चोर म्हणतो की अच्छा, याचा अर्थ ते या घरात नाहीत आणि वरचा मजला वाटतं, बघतोच मी जाऊन. तर इथे सागरचा उपमा बनवून झालेला असतो. सागर म्हणतो की शी, किती घाणेरडा बनलाय हा उपमा, मला तर अजिबात नाही आवडलाय. तेव्हा मुक्ता म्हणते की अरे असं काय बोलताय तुम्ही, किती छान तर बनलाय. याच्यावरनं पुन्हा दोघांचं बोलणं सुरू होतं. तितक्यातच चोर आता खिडकीच्या दिशेने जातो आणि तो इंद्राच्या खोलीमध्ये जातो. इंद्राच्या खोलीमध्ये जे काही सामान भेटत असतं ते तो बघण्याचा प्रयत्न करतो. तर इथे मुक्ता म्हणते की सागर, मला ना बाहेरून आवाज येत आहे, नक्कीच काहीतरी आहे. तेव्हा तो म्हणतो की सोड ना यार, काहीतरी मांजर बिंजर असेल, जाऊ दे तुम्ही खा. तेव्हा मुक्ता म्हणते की नाही बघा पुन्हा आवाज आला, मांजरीचा असा आवाज नसतो, मी सांगते ना तुम्हाला सागर, काहीतरी आहे, मला भीती वाटते, कोणतरी आतमध्ये आहे. तेव्हा आता सागर म्हणतो की जरा थांबा मी बघतो. मुक्ता त्याचा हात धरून म्हणते की सावकाश जा, कोणीतरी चोर असेल, त्याच्याकडे काही हत्यार वगैरे असलं तर. सागर म्हणतो की बाजूला वहा, मी आहे सागर कोळी, बघतोच जाऊन कोण आहे ते. आता असं म्हणून सागर तिकडे जातो आणि पडद्यामागे कोणी लपलंय का हे तो बघू लागतो आणि त्याच वेळेला पडद्याच्या मागे एक कोणतरी व्यक्ती दि-, लपली असं त्याला दिसतं. तो टॉर्च पुढे करतो तर एक चोर तिथे लपलेला असतो. तो म्हणतो की कोण आहेस रे तू आणि ते करतोस काय? तो आता त्याची कॉलर धरू लागतो. नंतर आता चोर हा बाहेर निघून येतो. तितक्यातच सागर आता जाऊन बेडवर चढतो. बेडवर चढल्यावर त्या चोराला वाटतं की हा मला घाबरलाय की काय. तो म्हणतो की साहेब घाबरू नका, घाबरू नका. तेव्हा तो म्हणतो की अरे घाबरू नका काय, खाली बघ काय, तिथे झुरळ आहे झुरळ. आता सागर म्हणतो की तू हो बाजूला तिथे, नाही तर झुरळ तुझ्या अंगावर चढेल. मग आता लगेच चोर म्हणतो की अरे बापरे झुरळ. आता चोर पण त्या बेडवर चढतो. अशा प्रकारे सागर आणि तो चोर दोघंही उगाचच त्या झुरळाला घाबरत असतात आणि झुरळ खाली खाली पळत असतं. सागर त्याच्यावर टॉर्च मारतो आणि म्हणतो की काय माहिती ही झुरळ येतात तरी कशी, आपल्यासारख्या मोठ्यांचा जीव घेऊन जातात. तर मुक्ता बॅट घेऊन येते. मुक्ता ते बघून आता हसायलाच लागते. बॅट बघून ती म्हणते की यांचं चाललंय नेमकं काय, अरे हे चोराला मारायला गेलेत की चोर यांना मारतोय, नेमकं काय चाललंय. तितक्यात सागर आणि तो चोर दोघंही खाली उतरतात आणि म्हणतात की गेला गेला साहेब, चोर गेला. आता सागर म्हणतो की बाबा बाबा गेला, खरंच बरं झालं. आता दोघंही हसायला लागतात आणि एकमेकांचं अभिनंदन करू लागतात. मुक्ता लांबूनच ते बघते आणि म्हणते की शी, यांचं काय चाललंय काय, अरे सागर चोराला मारायला गेलेत की यांच्याशी मस्ती आणि कुस्ती करायला गेलेत, काय चाललंय काय यांचं. तेव्हा आता चोर म्हणतो की साहेब मी इथे चोरी करायला आलो होतो. तेव्हा लगेच पुढे सागर म्हणतो की इथे बस, काय झालंय मला सांग. तेव्हा सागरला तो म्हणतो की साहेब एक काम करा, तुम्ही पोलिसांच्याच हवाली करा मला. तितक्यात मुक्ता त्याला बॅटने मारायला येते. सागर म्हणतो की अहो मुक्ता थांबा, बघूया काय झालं याचं. तेव्हा तो म्हणतो की साहेब हे बघा, हे सगळं तुमच्या रूममधनं चोरलेलं सामान आहे.
तुमचं तुम्ही सामान घ्या आणि खरंच मला पोलिसांच्या हवाली करा. तेव्हा सागर त्याला विचारतो की काय झालं बाबा, तू इतका हताश का आहेस, इतका आयुष्याला का कंटाळलायस तू? तेव्हा तो म्हणतो की काय करणार साहेब, माझी बायको मला रोज मारते, चोरी करून काय आणलं नाही तर मला रोज मार मिळतो आणि असं मरणारं जगणं जगण्यापेक्षा मी मरून गेलेला बरं आहे किंवा पोलिसांच्या तरी हवाली द्या, तिथे तरी गपचूप राहीन मी. तेव्हा आता सागर म्हणतो की मित्रा, मी तुझं दुःख समजू शकतो, बायका कशा प्रकारे टॉर्चर करतात ना मी चांगलं समजू शकतो, तुझं दुःख मला कळतंय. तेव्हा मुक्ता आता बघायलाच लागते. मुक्ता म्हणते की अरे चाललंय काय तुमचं, तुम्ही कसलं हितगुज करताय आणि काय चाललंय तुमचं, बायका काय इतक्या त्रास देतात का? तेव्हा आता लगेच पुढे सागर म्हणतो की हे बघ, एक लक्षात ठेव, हे पैसे ठेव आणि बायकोला सांग की काहीतरी मी चोरी वगैरे केली आणि कोणाचं तरी पाकिट मारलं असं सांग. आणि तो चोराला पाठवून देतो. तेवढ्यातच तो म्हणतो की अरे बाबा, तुझी टॉर्च इथे राहिली. मग तो सांगतो की साहेब, टॉर्च तुमच्याकडेच राहू द्या, आपल्या मैत्रीची निशाणी. नंतर मुक्ता बाहेर येते, तिला राग आलेला असतो, सागरने उगीचच टॉर्चर करते असं म्हणून तिला बदनाम केलेलं असतं. मुक्ता बाहेर येते आणि हॉलमध्ये तिच्याकडे एफ एम रेडिओ असतो, तो ती चालू करते आणि त्या रेडिओमध्ये नंबर्स लावून आपल्या प्रेमाची स्टोरी सांगायची असते. मुक्ता आता तिथे फोन लावते, त्याच्या अगोदरच सागर फोन लावून मोकळा होतो आणि सांगतो की कसली प्रेमाची स्टोरी आणि कसली काय, आमची तर नुसती भांडणं सुरू असतात. आणि इथे असं म्हटल्यावर मुक्ताही तिथे भांडायला सुरू करते. अशा प्रकारे दोघांचीही तिथे रेडिओवर भांडणं सुरू होतात आणि नंतर मुक्ता आणि सागर हे एकमेकांच्या समोर येतात आणि म्हणतात की काय, तुम्हीही रेडिओवर फोन लावला होतात का? तेव्हा रेडिओमध्ये त्या दोघांची भांडणंही ऐकू जातात. तेव्हा रेडिओ जॉकी जो असतो तो म्हणतो की तुमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, तुमच्या वादातच प्रेम लपलंय. असं म्हटल्यावर मुक्ता आणि सागर एकमेकांकडे बघून हसायला लागतात आणि सागर आणि मुक्ता यांच्यामधलं प्रेम आता पुन्हा नव्याने बहरू लागलेलं असतं. घरात कोणी नसल्यामुळे दोघं आता एकमेकांच्या आणखीनच जवळ आलेले असतात. आता यापुढे मुक्ता आणि सागर यांच्यामध्ये प्रेम कसं बहरणार हे पुढच्या ट्विस्टमध्ये पाहायला मिळेल. अशाच नवनवीन अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.